गाईस, काय पाऊस आहे बापरे, तुम्हाला सांगते, एवढा पाऊस आहे ना. माझी छत्री केवढी मोठी आहे बघा, बघा माझी छत्री केवढी मोठी आहे. तिकडं बघा, एवढ्या डब्याची ट्रेन थांबली, बघितली का ती? इतके डबे आहेत बापरे, लय लाईन लागली. हा बघा, वाव पाऊस. <laughs> लय पावसाने नुकसान केली लोकायची, <laughs> हाय का नाही? घरी चालले आता, जराशी फटकलाय पाऊस म्हणून. आपला काय गाडी घोडी हवी तेव्हा चलत जायचं आणि चलत यायचं. बघा माझी छत्री किती मोठी आहे, वाव. दोन छत्र्यांची एक छत्री आहे माझी. खरंच नको आयुष्य बघा, लय पाणी लोकांच्या घराने आलंय, वाहून गेले बाई लोक. खूप खूप बाई नुकसान झाले गाय. भांडे वाहून गेले, कागदपत्र भिजले, धान्य जाऊन इतकं मोठं. बघा ना किती लोकांची नुकसान झाली हो. मे महिन्यामध्ये असा पाऊस कधीच बघितला नाही बाई आपण. पहिली बार आहे एवढा, पहिली बार पाऊस आहे गाईस एवढा. माहिती आहे का तुम्हाला, लोकांची घरं वाहून गेले, लोकांचे कागदपत्र भिजले, धान्याचे पोते भिजले, पत्र्याचे घरं होते त्यात इतका मोठा पाऊस न सगळं भिजून चिम झालं आणि इतके रडायला लागले ना, सगळे लय नुकसान झाले बघा. तर बघा आबाळ आलं, बघितलं का ते? एवढं आबाळ आलं आणि ह्या साईडला पण खूप आबाळ आलं आणि ह्या साईडला ट्रेन थांबली आहे. त्या बघा ती ती ह्या साईडला खूप आबाळ आले. हे बघा, बघितलं का हे तिकडं ते? एवढं आबाळ आलंय बापरे, मला लय भीती वाटायला लागली.